नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांच्या हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आज मी सर्वांना एका लव्ह स्टोरीबद्दल बोलणार आहे. तर सर्वांना माहिती आहे की एक चित्रपट येतोय कन्नडमध्ये, ज्या चित्रपटाचं नाव आहे I love मुद्दू. या चित्रपटाच्या रील्स जेव्हापासून व्हायरल व्हायला लागल्या तेव्हा सर्वांना एक गोष्ट अशी समजली की हा जो चित्रपट आहे त्याची रिअल स्टोरी ही सोलापूरमधील एका दाम्पत्याची आहे आणि त्या दाम्पत्याचं नाव आहे अंजली आणि आकाश. तर अंजली आणि आकाश कोण आहे? तर आकाश एक शेअर मार्केटमध्ये काम करणारा मुलगा आणि अंजली एक साधी सोज्वळ अशी मुलगी. तर आकाशच्या वडिलांचं निधन होतं म्हणून त्यांना लवकर लग्न करावं लागतं आणि त्यांचा संसार चालतो, ते चांगल्या पद्धतीने संसार करत असतात, हसत खेळत संसार करतात आणि त्याच संसाराच्या निगडीत काही रील्स ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आकाश सोलापूरचा असल्यामुळे साहजिकच स्वामी भक्त असणार आणि स्वामी भक्ती त्याची इतकी की तो स्वामींबद्दलचे व्हिडिओज आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर टाकायचा, अजूनही टाकतो. तुम्ही जर बघितलं अजूनही त्याचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. आणि या चित्रपटाच्या प्रीमियरला देखील त्यांनी स्वामी समर्थांचं नाव घेतलेलं आहे. तर असंच त्यांचं आयुष्य हसत खेळत चाललेलं असतं. पण असं आयुष्य चालतच असताना एक दिवस त्यांच्या आयुष्यात एक वादळ येतं. ते वादळ कोणतं आणि ते वादळ कसं आलं, तर तुम्हाला मी सांगतो की अंजलीने आकाश मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं आणि त्या मंदिरातून दर्शन घेऊन येत असताना अंजलीचा ॲक्सिडेंट होतं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिच्या डोक्याला मार लागतो. मार लागल्यामुळे ते डॉक्टरांकडे जातात. मार जास्त लागतो म्हणून डॉक्टर असं सजेशन देतात की आपण डोक्याचा एक्सरे काढूया. पण एक्सरे काढल्यानंतर देखील डॉक्टरांना शाश्वती होत नाही, निदान लागत नाही, म्हणून ते MRI CT scan करायला सांगतात. तेव्हा त्याच्यामध्ये असं मिळतं की अंजलीला ब्रेन ट्युमर झालेला आहे. अंजलीला ब्रेन ट्युमर झालेला आहे. तर ब्रेन ट्युमर असा की आपल्या डोक्यामध्ये जर एक छोटीशी गाठ झाली तर त्याला ब्रेन ट्युमर बोललं जातं. आणि जेव्हा असं त्याच्या नातेवाईकांना, आजूबाजूच्या लोकांना समजतं तेव्हा ते आकाशला असा सल्ला देतात की अंजलीचं आता वाचणं अशक्य आहे, त्यामुळे तू नव्याने संसार सुरू कर, कोणत्या तरी एखाद्या नव्या मुलीसोबत संसार सुरू कर आणि अंजलीचा विचार सोडून दे. पण त्यांचं प्रेम नितांत असतं, एकमेकावर मनापासून ते प्रेम करत असतात आणि त्यामुळेच आकाश अंजलीला अशा परिस्थितीत, अशा कठीण काळात सोडून जायला तयार नसतो. ह्या कठीण काळात त्याचे जवळचे लोक त्याला सोडून गेलेले आहेत, तरी सुद्धा त्यांनी हार मानली नाही. तो अंजलीसाठी आपण कसे उपचार करू शकतो त्यासाठी तो प्रयत्न करतो. आणि उपचार करत असतानाच ब्रेन ट्युमर झालेला आहे, त्याच्यावर उपचार चालू असतानाच तो स्वामी भक्ती देखील करत असतो. असं बोललं जातं की काही ठिकाणावरून काही गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्या, त्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे मी सांगत नाही, कारण आपल्याला अजून त्याची शाश्वती नाही. पण असं बोललं जातं की स्वामींनी त्याला दृष्टांत दिला आणि तो अंजलीसाठी तिच्या जीवाची भीक स्वामींकडे मागत होता, असं देखील त्याने बहुतेक एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, असं आपल्यापर्यंत पोहोचले. पण यात किती सत्यता आहे हे आपण सांगू शकत नाही. पण जसं जसं दिवस पुढे जातात, तो त्याची जे आपल्या देवाकडे प्रार्थना करत असतो, प्रार्थना फळाला येते आणि ती नॉर्मल स्थितीत यायला सुरुवात होते. ऑपरेशन होतं ब्रेन ट्युमरचं, ती नॉर्मल स्थितीला यायला सुरुवात होते. पण ब्रेन ट्युमर झाल्यानंतर अजून एक धक्का की त्या ब्रेन ट्युमरमधून ती बाहेर पडते आणि तिला पॅरालाइज होतं. पॅरालाइजचा झटका झाल्यानंतर देखील आकाश हार मानत नाही, त्याच्यावर देखील उपचार करतो आणि त्यातून देखील अंजलीला बरं करतो. आत्ता ती सुस्थितीत आहे, पण इतकेही सुस्थितीत नाही की तिला सगळ्या गोष्टी समजतात. पण तिला आपण काय बोलतोय किंवा आपण कसं रिॲक्ट करतोय, आपण कसं बोललं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अंजलीला आता समजतात. ती थोडी थोडी रिकवर व्हायला सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही ह्यामध्ये गोष्ट लक्षात ठेवा की आपला नवरा आपल्यासाठी इतकं करतोय हे बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये आकाशला अंजलीला वाचवायचं असतं, म्हणून तो आपल्या आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आणि तिला वाचतो. हेच असतं खरं प्रेम. आजकालच्या जगात हे असं खरं प्रेम आपल्याला बघायला मिळतं का? तर नाही. तुमच्याकडे जर पैसा आहे, बंगला आहे, घर आहे, बँक बॅलन्स आहे, गाडी आहे, तर तुमच्यावर प्रेम केलं जातं, तुमची पारख केली जाते. पण असं प्रेम तुम्हाला बघायला मिळणार नाही. ह्यालाच बोलतात खरं प्रेम. आणि त्यांच्या खऱ्या प्रेमाची ताकद, त्यांना सद्गुरूची ताकद, आणि त्यामुळेच या सद्गुरूच्या आणि प्रेमाच्या ताकदीमुळे आज अंजली जिवंत आहे. आणि हेच उदाहरण ते I love मुद्दू या चित्रपटाच्या माध्यमातून कन्नड इंडस्ट्रीने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चित्रपट कदाचित हिंदीमध्ये डब होऊ शकतो, पण हे आपल्या मराठीतील कोणीतरी घेण्याची आवश्यकता होती पण अजूनही घेतलं नसेल तर आपली मराठी इंडस्ट्री हा विषय उचलू शकते आणि मराठी लोकांपर्यंत ह्यांचा संघर्ष जास्तीत जास्त आपण कसा पोचवू शकतो त्यासाठी प्रयत्न करू शकते. मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की मी आकाश आणि अंजलीवर एक ब्लॉग लिहिला होता फेसबुकच्या माध्यमातून आणि तो ब्लॉग इतका प्रचंड व्हायरल झाला की आत्ता त्या ब्लॉगचे 3.5 लाख व्ह्यूज आहेत आणि तो जास्तीत जास्त पेजवर शेअर झालेला आहे, जास्तीत जास्त लोकांनी कमेंट केलंय. आणि अंजली आणि आकाशची इन्स्पायरेशन स्टोरी सर्वांना वाचायला आवडते, सर्वांना हार्ट टच करते आणि सर्वांना रडवते. कारण ही इतकी इन्स्पायरेशन स्टोरी आहे की त्या इन्स्पायरेशन स्टोरीने आम्हाला देखील रडवलं. आणि अशा इन्स्पायरेशन स्टोरी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता पुन्हा वाचायला आणि व्हिडिओच्या माध्यमातून देखील मिळणार आहेत. पण ह्यातून आपण एक जाणलं पाहिजे, एक सत्य आहे आणि आपण ह्यातून धडा घेतला पाहिजे की पैसा, बाकी सगळ्या गोष्टी आपण मिळवू शकतो, पण प्रेम, व्यक्ती, नातं हे कधीच कोणत्याच बाजारात मिळत नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, माणसं टिकवावी लागतात. नाहीतर आजकालची लोक थोड्याफार पैशासाठी आपली माणसं तोडून टाकायलाही पुढे मागे बघत नाहीत. पण ह्याच्यामध्ये आकाशने आपल्या बायकोची साथ न सोडल्यामुळे, खऱ्या प्रेमामुळेच आज अंजली जिवंत आहे आणि त्याचं उदाहरण लोकांपर्यंत काही नाही काहीतरी घेऊन जाते, काहीतरी इन्स्पायर करते, मोटिवेट करते आणि लोकांना रडवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विनीत मोरे ओपिनियन ह्या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.